संविधानने बाबासाहेब आंबेडकरांनी जे दिलेले आहे हे संविधानला तोड मरून बोलू लागलेले आहे आणि आम्हाला तेच शंका आहे. अगोदर मी जे सांगितलेलं आहे की जर यावेळेस ते आले तर संविधानमध्ये जसं मी तीनशे सत्तर कलमाचा आपल्याला दिलेलं आहे एक्झाम्पल, तसाही जे बाबासाहेब आंबेडकरांनी घटनामध्ये जे रिझर्वेशनसाठी तरतूद केलेली आहे ते सर्व ते मेजॉरिटीने काढून टाकणार.
प्रणितीताई शिंदे यांना सशर्त पाठिंबा आहे का बिनशर्त पाठिंबा?
नाही नाही, आम-, आमचा कुठेही सशर्त पाठिंबा नाहीच आहे. आम्हाला फक्त इतका आहे की यावेळेस कोणत्याही परिस्थितीमध्ये भाजपला मते द्यायचं नाही. भाजप सरकार कोणत्याही परिस्थितीमध्ये येणार नाही. इंडिया आघाडीमध्ये कोणीही असो, काही असो, कितीही संघटना असो, कितीही पक्ष असो, त्यांना पूर्ण भारतामध्ये पाठिंबा द्यायला पाहिजे आणि त्यांना निवडून आणायचं, हेच आमचा प्रयत्न आहे.
महाराष्ट्रात जवळपास अठ्ठेचाळीस सीट आहेत, एकही सीट मुस्लिमसाठी दिलेलं नाही इंडिया आघाडीने. तुम्ही मुस्लिम ओबीसी संघटना म्हणून त्यांना मदत करताय, नेमकी तुमची भूमिका काय?
नाही नाही, बरोबर आहे की मुस्लिम समाजाला द्यायला पाहिजे होता आहे, काही अडचणी पण आहेत त्याच्यामध्ये, असं नाही आहे. आणि बहुतेक मी सांगतोय की विचारणात आलेले होते मुस्लिम समाजांना, पण, पण बहुतेक मुस्लिम समाजाचे जे पार्टीचे लोक होते त्यांनी नकार दिला. नागपूरमध्ये अनीस अहमदला विचारले तुम्ही उभे राहा, तर म्हणले नाही, मी, मी उभे राहणार नाही. आता नसीम खानने एक स्टेटमेंट दिलेलं आहे, ते चुकीचे दिलेलं, त्यांनाही विचारलेलं होतं की तुम्ही उभे राहा. ज्या वेळेस ते चालू होता त्यावेळेस त्यांनी सांगितलं की नाही, असं मुस्लिम समाजाचा, मुस्लिम समाजाचा असं मत झाला होता की यावेळेस आपल्याला फक्त ते एकच करायचं आहे की भाजपला आपल्याला इथे येऊ द्यायचं नाही, म्हणून आपण त्याग करावा आणि त्याग म्हणूनच हे मुस्लिम समाज यांना पूर्ण पाठिंबा देऊ लागलेला आहे.
म्हणजे एकंदरीत नसीम खान असतील आणि अहमद असेल, यांनी काँग्रेस असताना यांच्याकडे मंत्रीपद होते, पण एकंदरीत तुम्ही मंत्रीपदावर असताना मुस्लिम समाजाकडे कानाडोळा करता आणि मंत्रीपद गेल्यानंतर तुम्ही काँग्रेसने उमेदवारी दिली नाही म्हणून तुम्हाला फक्त तुम्ही मुस्लिम समाजाचा कळवळा येतो, हे कितपत योग्य आहे? हा Naseem Khan.
All India Muslim O B C नेहमीच काँग्रेसचे जे नेतृत्व आहे आणि, आणि कोणत्याही पक्षाचे मुस्लिम समाजाचे जे नेतृत्व आहे त्यांच्या विरोधातच होतं. कारण की जे चांगले माणूस आहे, जे काम करणारे माणूस आहे, पक्ष त्यांना कधीच जवळ करत नाही आहे आणि जो जीवदी करणारा माणूस आहे त्यांनाच मंत्रिपद मिळत आहे. हे भूमिकाच आहे ओबीसी संघटनेची आणि लढत. म्हणूनच आम्ही ते आमचे आमदार जे निवडून आणले ते काम करणारे माणसं जे हाफिज धतुरे, सायकलवर फिरणारा माणूस, त्याच्याकडे काय नाही, त्यांना तिकीट दिलं, निवडून आणलं त्यांना.
ते दहा वर्ष आमदार राहिले. रशीद ताहेर मोमीन आम्ही त्याला जे दिलेले आहे ते ओबीसीचे ॲडव्होकेट होते, फार चांगलं काम करणारे होते, त्यांना आम्ही तिकीट ते निवडून येलेलं आहे. सईद अहमद यांना निवडून दिलेलं आहे. तर आमचे भूमिका तशीच होती आणि आज- आजही आमची काँग्रेसला आणि कोणत्याही पक्षाला आहे की तुम्ही असे माणसाला तिकीट द्या जे काम करणार आहे.
सर, आणखी एक प्रश्न असा आहे.
नाही, बरोबर आहे. सुरुवातीपासूनच, आज नाही, हे एल्गार मेळाव्याच्या अगोदरच लोकमत म्हणजे मार फार फार मोठा माझा आर्टिकल आलेला होता आणि त्याच्यामध्ये होता की जात न्याय गणन गणना शिवाय पर्यायी नाही. जेव्हापर्यंत जात न्याय जनगणना होत नाही तोपर्यंत ओबीसीला न्याय मिळणार नाही. हे माझी भूमिका आहे आणि आजही आहे. आणि खरं म्हणजे राहुल गांधीचा कौतुक करणं चाहिए, ज्या काँग्रेसने आपल्या काळात करायला पाहिजे होते, गोपीनाथ मुंडेंनी त्याचे फार प्रयत्न केले होते, पार्लमेंट बंद पाडला होता, आम्ही होते त्यांच्या बरोबर त्यावेळेस, ते झाला नाही. पण आता त्यांच्या लक्षात आलेलं आहे आणि राहुल गांधीने जाहीर माफी मागितलेली आहे की आमच्याकडून चूक झालेली आहे. खरं म्हणजे ते झाला पाहिजे. आणि आमची जर शासन जर आला तर आम्ही सर्वात प्रथम या देशात जात न्याय जनगणना करू.
आता तुम्ही सांगितलं साहेब की गृहमंत्री जे आहेत आपल्या देशाचे अमित शहा यांनी म्हणजे फक्त S C, S T, O B C हे आरक्षण आम्ही रद्द
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.